नमस्कार, कसे आहात तुम्ही? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Radhika Pawar या यूट्यूब चॅनलवर. आज मी अंडा करी बनवण्याची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या व्हिडिओला. अंडा करी करण्यासाठी सर्वप्रथम एका पातेल्यामध्ये अंडे बॉईल करण्यासाठी ठेवायचे आहेत. तुम्ही इथे बघू शकता माझे अंडे छान बॉईल झालेले आहेत. आता मी त्याचे वरचे साल सोलून घेणार आहेत. अशा पद्धतीने अंड्यावरील सर्व साल काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर गॅसवर एक कढई ठेवायची, त्यामध्ये तेल टाकायचं, लाल मिरची टाकायची, हळद टाकायची आणि हे उकळलेले अंडे ते यामध्ये फ्राय करून घ्यायचे. मी थोडे थोडेसे कट या बॉईल अंड्यांनासुद्धा लावलेले आहेत, तुम्ही इथे बघू शकता. त्यानंतर हे त्या कढईमध्ये टाकायचे आणि छान असे परतून घ्यायचे. आणि यावरून थोडंसं मीठ टाकायचं. अंडी फ्राय करून झाल्यानंतर एका डिशमध्ये काढायचे आहेत. इथे मी सर्व काढून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर एका डिशमध्ये कांदा चिरून घ्यायचा, त्याचबरोबर टमाटा कापून घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची आणि कढीपत्ता घ्यायचा. त्यानंतर कढईमध्ये थोडंसं तेल टाकून ते सर्व त्यामध्ये टाकायचं, थोडंसं जिरा मोहरी टाकायची. त्यानंतर त्यावरून लसूण मी कुटून घेतलेला आहे ते टाकायचं. इथे मी लाल मिरची मसाला, धने पावडर घेतलेले आहे, ते यामध्ये आता टाकायचं. छान असं मिक्स करून घ्यायचं ते. आता इथे हे फ्राय करून घेतलेले अंडे घ्यायची आणि ते त्यावरून टाकायचं. अंडे यामध्ये टाकल्यानंतर ते एकत्र करून घ्यायचं आणि एका गॅसवर गरम पाणी थोडंसं ठेवायचं. इथे मी थोडंसं पातेल्यामध्ये गरम पाणी केलेलं आहे. त्यानंतर हे गरम पाणी या भाजीमध्ये टाकायचं आहे आणि ते छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. थोडीशी कोथिंबीर चिरून घ्यायची आहे आणि यावरतून ते टाकायचे आहे.
अशा पद्धतीने ही भाजी झालेली आहे. फक्त थोडीशी उकळली का मग ती होऊन जाते. तुम्ही बघू शकता भाजी छान अशी झालेली आहे. मी तुम्हाला दाखवते. बघा अशी आपली अंडा करी अशी झालेली आहे. आता ते मी एका ताटामध्ये वाढणार आहे. तुम्ही इथे बघू शकता किती छान दिसते आहे ही. आणि ही अंडा करी खायलासुद्धा खूप छान लागते, एकदम मस्त. तुम्ही बघू शकता किती छान अशी दिसते आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.